संत सद्गुरू श्री गोदड महाराजांचा रथोत्सव कर्जत येथे संपन्न झालाय. यानिमित्त शहरात दरवर्षीपेक्षा मोठी यात्रा भरली होती. तसेच मनोरंजन नगरीमध्ये अनेक पाळण्यांनी हजेरी लावली.
कर्जत येथे संत सद्गुरू श्री गोदड महाराजांची समाधी आहे. दरवर्षी आषाढ कृष्ण एकादशीला येथे मोठा रथोत्सव असतो. मध्यरात्रीपासूनच मंदिरामध्ये समाधीवरती अभिषेक करण्यास सुरुवात झाली होती. सकाळी 9:30च्या सुमारास कर्जत पोलीस स्टेशनचा मानाचा ध्वज वाजत गाजत पोलीस स्टेशनपासून आणण्यात आला. हा ध्वज मंदिरावरती लावण्याचा आगळा वेगळा मान यावेळी पोलिसांना देण्यात आला. पोलीस निरीक्षक वसंत भोये यांच्यासह पोलिसांनी हा ध्वज मंदिरावर लावलाय. तर शेवटची पूजा तहसीलदार किरण सावंत आणि गावचे पाटील मेघराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आली आहे. दुपारी 1 वाजता परमात्मा पांडुरंग स्वतः कर्जतला येतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्याप्रमाणे मंदिरामध्ये फूल चढवण्यात आलं. त्याचा कौल मिळताच श्री विष्णूची मूर्ती पुजाऱ्यांनी रथामध्ये आणली. त्यानंतर पंचक्रोशीतील लोकांनी महाराजांच्या 3 मजली भव्य लाकडी रथाची शहरामधनं भव्य मिरवणूक काढली. या अवजड रथाला नाडा लावून तो रथ लोक ओढतात. विविध ठिकाणी रथाचं स्वागत केलं जातं. रथाच्या पुढे तालुक्यातील विविध गावांमधनं आलेल्या भजनी दिंड्या भजन करत सहभागी झाल्या होत्या. रथ मुख्य रस्त्यावरती आल्यानंतर रस्त्यावरील वाहनांमुळे रथाचं नियोजन करणारे चोपदार आणि ग्रामस्थ पोलिसांवर संतप्त झाले. रस्त्यावरील चारचाकी गाड्या रोखण्यात पोलिसांना अपयश आलं. त्यामुळे थेट रथाजवळ या चारचाकी गाड्या येत होत्या. याबाबत पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही. मात्र एके ठिकाणी भाविकांचा राग अनावर झाल्यानंतर मात्र पोलीस सक्रिय झाले. रथावरती नियंत्रण ठेवण्याचा परंपरागत मान शहरातील लोहार आणि सुतार समाजाकडे आहे. मोठ्या आनंदानं हे दोनही समाज दरवर्षी ही जबाबदारी पार पडतात. रथाच्या उजव्या चाकाचा मान लोहार समाजाकडे आहे, तर डाव्या चाकाचा मान सुतार समाजाकडे आहे. रथोत्सवामध्ये सर्वात जिकिरीचं काम त्यांच्याकडे असतं. अत्यंत मोठ्या या रथाला अरुंद रस्त्यावरनं, वळणावरनं, डांबरी रस्त्यावरनं व्यवस्थित सरळ पुढं नेणं हीच खरी कसब असते. आणि त्यामध्ये या दोनही समाजाचे अनेक जण अत्यंत तरबेज झालेत. आपल्या जीवावर खेळत ते सर्वजण रथाला ओटी लावण्याचं अत्यंत मेहनतीचं काम मोठ्या आनंदानं करतात. सालाबादप्रमाणे रथास जागोजागी उशीर लागत होता, त्यामुळे मंदिरामध्ये पोहोचण्यास उशीर झाला. शहरासह परिसरातील भाविक मोठ्या भक्तिभावानं रथाचं दर्शन घेतात. यावेळी भाविक सचिन कुलथे यांनी रथोत्सवाबाबत माहिती दिली आहे.
रथयात्रा आनंदात पार पाडली. साधारण 350 वर्षाची परंपरा आहे. रथयात्रेच्या वेळेस पंचक्रोशीतील भाविक जिल्ह्या पातळीवर येऊन यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांची संजीवन समाधी आहे. सर्व धर्म समभाव यात्रेमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होतात. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो लोक यात्रेसाठी हजर राहतात. गोदड महाराजांचा लाकडी रथ 3 मजली आहे आणि रथ दोराच्या सहाय्याने लोक ओढतात. रथ थांबवण्यासाठी ब्रेक नाही, बोटीचा वापर करतात.
या यात्रेमध्ये विविध वस्तूंची दुकानं सजली आहेत. मनोरंजन नगरीमध्ये यावर्षी जास्त पाळणे दाखल झालेत. त्यामुळे अबालवृद्ध या मनोरंजन नगरीकडे मोठ्या संख्येनं आकर्षित झालेत. आशिष बोरा, सी 24 तास, कर्जत.